नमस्कार, बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. मी प्रज्ञा आणि बुलेटिनमध्ये बातमी अर्थातच vidhan parishad निवडणूक जी आहे ती प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि या दरम्यान आमदार कैलास गोरंट्याल यांनी काँग्रेसचे 4 आमदार फुटल्याचं वक्तव्य केलं होतं. यावेळेला त्यांनी नाव न घेता झिशान सिद्दीकी यांच्यावरती निशाणा साधला होता. त्यावर आता झिशान सिद्दीकी यांनी प्रतिक्रिया दिली आहे. त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी अक्षय कुडकेलवार यांनी.
आपल्या सोबत आमदार, ओ, थांबा, थांबा, असं नका करा, हात नाही धरत. आपल्या सोबत आमदार झिशान सिद्दीकी आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. झिशान भाई, आपण जर बघितलं तर आज जे काही महत्वाची मतं असणार आहे दोन्ही पक्षासाठी, त्यातलं तुमचं एक मत अत्यंत महत्वाचं असणार आहे. काल काँग्रेसची जी बैठक झाली, या बैठकीला देखील आपण अनुपस्थित होता. नेमकं तुमचा कल कुठे आहे?
नाही, मला काँग्रेस पक्षाकडून काल कोणतरी निमंत्रण नहीं मिळाले आणि कल रात को 11 बजे के बाद मुझे उनके कोई ऑफिस स्टाफ ने मैसेज किया कि आज मुझे उपस्थित होना है, तो मैं आज इधर आया हूँ. पार्टी ऑफिस जाऊंगा और जो कहेंगे उधर जाऊंगा. कल मुझे कोई इनवाइट नहीं आया, कोई मैसेज नहीं आया, कोई ईमेल नहीं आया, कोई कॉल नहीं आया, कोई नेता का फोन नहीं आया, तो मैं उपस्थित मीटिंग में जाऊंगा कैसे जब मुझे कोई इनवाइट नहीं आएगा तो?
जी, लेकिन अब कल जो महत्वपूर्ण मीटिंग थी, कल ऑथोराइज मीटिंग थी, उसमें आपको नहीं बुलाया गया.
मुझे किसी ने नहीं बुलाया.
आज वोटिंग के पहले आपको उपस्थित रहने को कहा जा रहा है, तो क्या कुछ आपकी भूमिका रहेगी? क्योंकि आपकी भूमिका महत्वपूर्ण रहेगी और पिछले कुछ दिनों पहले आपके पिताजी बाबा सिद्दीकी राष्ट्रवादी में गए, ऐसे में आपका वोट मीन्स किस तरफ झुकेगा?
नहीं, कांग्रेस पार्टी का मैं एक सदस्य हूँ और कांग्रेस पार्टी के ऑफिस जाऊंगा, उनसे बात करूंगा और जो वो कहेंगे कहूंगा. कल भी अगर मीटिंग पे मुझे बुलाते तो मैं क्यों नहीं जाता, मगर मुझे किसी ने कल बुलाया नहीं. लोग कह रहे हैं कि मैं अनुपस्थित था, मगर अगर मीटिंग के लिए आपको निमंत्रण नहीं मिलेगा तो आप जाएंगे कैसे?
जी, लेकिन आप कांग्रेस के कैंडिडेट को, प्रज्ञा सातव को वोट करोगे?
अभी तक मुझे पता ही नहीं, अगर जो वो लोग बोलेंगे उसको वोट डालूंगा.
आपण बघतोय झिशान सिद्दीकी यांनी स्पष्ट केलंय की मला काँग्रेस पक्षाचा मी सदस्य आहे आणि मला काँग्रेस पक्षाकडनं ज्या उमेदवाराला मतदान करण्यासंदर्भातल्या सूचना येतील त्यांना मी मतदान करेल. मात्र काल मला कुठल्याही पद्धतीचं काँग्रेसच्या बैठकीचं आमंत्रण नव्हतं. याबाबत काहीशी नाराजी देखील झिशान सिद्दीकी यांनी व्यक्त केली आहे. कॅमेरा पर्सन अरुण पेडणेकरसह अक्षय कुडकेलवार, NDTV Marathi, Mumbai.